राम राम विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्याला एखादं वाक्य दिलं आणि त्या वाक्यामध्ये जर एखादा शब्द अधोरेखित करून दिला आणि सांगितलं व्याकरण चालवा. व्याकरण चालवा म्हणजे काय, तर त्या शब्दाबद्दल सविस्तर माहिती द्या, म्हणजे त्या पदाचा स्फोट करा, त्याला पद परिस्फोट म्हणतात. मग लक्षात घ्या, काय काय माहिती द्यायची आहे. मंदा अभ्यास करते असं वाक्य दिलं आणि मंदा शब्द अधोरेखित केला आणि सांगितलं मंदा अधोरेखित शब्दाचं व्याकरण चालवा. मग काय करायचं, मंदा हे काय आहे? मंदा प्रथमतः एक शब्द आहे, मंदा एक नाम आहे. नामाचा जर आपण प्रकार बघितला तर काय आहे? विशेष नाम आहे. काय आहे? विशेष नाम. मग मंदाचं लिंग ओळखा, मंदा स्त्रीलिंगी आहे. त्यानंतर मंदाचं वचन ओळखा, मंदा एक वचनी आहे म्हणजे एक वचन आहे. मंदाचं सामान्य रूप या ठिकाणी मंदाच होणार आहे. त्यानंतर मंदाचं विभक्ती रूप म्हणजे जर त्याला आपण एखादं प्रत्यय लावलं तर मग ते होईल मंदाने. हे झालं विभक्ती रूप. आणि मंदाचा कारक अर्थ जर आपण ओळखला तर काय येईल? कर्ता. याला म्हणतात व्याकरण चालविणे.